हिंदू धर्मात मार्गशीर्ष गुरुवार अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेले व्रत व पूजा स्त्रियांना सौभाग्य, समृद्धी व कुटुंबाच्या कल्याणासाठी फलदायी ठरते. भगवान विष्णू व लक्ष्मी मातेची आराधना करून घरात सुख, शांती, धनधान्य व अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. या व्रतामध्ये नियमपूर्वक उपवास, पूजा व कथा श्रवण याला विशेष महत्त्व आहे. शास्त्रीय व्रतांपैकीच मार्गशीर्ष गुरुवारचे हे लक्ष्मी व्रत असून या व्रताची देवता नारायण समेत लक्ष्मी आहे. नियम: या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करावी व उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावे. हे व्रत कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष करू शकतात. व्रत केलेल्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. पूजा करण्यात असमर्थ असल्यास एखाद्या इतर भक्ताकडून पूजा करवून घ्यावी, मात्र उपास स्वतः करावा. लक्ष्मी धनसंपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त श्री लक्ष्मी महात्म्याचा पाठ करू शकतात. जाणून घेऊया पूजा करण्याची योग्य पद्धत. पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक मांडून त्यावर चौरंग ठेवावा. चारी बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर लाल कपडा घालून त्यावर तांदूळ किंवा गव्हाने चक्राकार करावे. त्यावर हळद कुंकू व्हावे. पाण्याच्या तांब्यात दुर्वा, सुपारी आणि शिक्का सोडावा. कलशाला बाहेरून हळद कुंकवाचे बोट लावावे. तांब्याच्या नंतर आजूबाजूला विडे किंवा आंब्याची पाने सजवून मधोमध नारळ ठेवावा. कलश चक्र आकारावर ठेवावा. समोर लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. लक्ष्मीसमोर दिवा लावावा. लक्ष्मीची पूजा करावी. फळ, मिठाई, दुधाचा नैवेद्य दाखवावा. देवीला कमळाचे फूल अर्पित करावे. लक्ष्मीपूजनानंतर कुटुंबासोबत आरती करावी. श्री लक्ष्मी नमनाष्टक वाचावे. व्रत कथा वाचावी. मनातील इच्छा प्रकट करून प्रार्थना करावी. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावे. गायीसाठी एक पान वेगळं काढावे. नंतर कुटुंबासह आनंदाने भोजन करावे. दुसऱ्या दिवशी कलशामधील पाणी घरात शिंपडावे आणि नंतर पाणी नदी किंवा तलावात वाहून द्यावे किंवा तुळशीच्या झाडाला घालावे. पाने घरातील चोर बाजूला ठेवून द्यावे. नंतर निर्माल्यात टाकावे. शेवटच्या गुरुवारी 5 कुमारिका किंवा 5 सवाष्णीला बोलावून हळद कुंकू, फळ, दक्षिणा आणि महालक्ष्मी व्रत कथा पुस्तक देऊन त्यांचा सत्कार करावा. व्रताचे नियम पाळल्याने सौभाग्य, समृद्धी आणि कुटुंबाचे कल्याण होते. योग्य पद्धतीने केलेली पूजा आयुष्यात सुख, शांती आणि लक्ष्मीची कृपा घेऊन येते. आणखी उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.